नमस्कार, विचारांचा तारा न्यूज चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष सहर्ष स्वागत. आज दिनांक 11 मे मातृदिन आहे आणि या मातृदिनानिमित्त आज आपल्या जन्मदात्या मातेला वंदन करून तिच्या ममतेच्या छायेत समर्पित होण्याचा दिवस आहे. म्हणूनच या माझ्या जन्मदात्या आईविषयी म्हणावीशी वाटते की, दिला जन्म तू मला विश्व हे दाखविले, दिला जन्म तू मला मला विश्व हे दाखविले, म्हणूनच वंदितो माऊली तुझ्या पाऊलाशी, म्हणूनच वंदितो माऊली तुझ्या पाऊलाशी. खरे म्हणजे ईश्वराचेच दुसरे रूप आई आहे. खरे म्हणजे ईश्वराचेच दुसरे रूप आई आहे. आई या शब्दात आत्म्याचा स्वर आ आणि ईश्वराचा अंश ई यांचा अद्वैत योग झाला आहे. जिने जन्मापूर्वी आपला भार वाहिला, अनंत वेदना सोसून आपल्याला जन्म दिला, तळहातांच्या फोडाप्रमाणे आपल्याला जपलं, जोजवलं, भरवलं, अपार मायेनं आपलं कोड कौतुक केलं, हट्ट पुरवले, जीवापाड लाड केले, संस्काराचं बीज दिलं, आपण कष्ट सोसून आपल्याला घडवलं, मोठं केलं आणि पंखांना बळ दिलं. त्या आईची थोरवी आपण कधीही विसरू शकत नाही. ममता, वात्सल्य, करुणा, दया, क्षमा, शांती मूर्तिमंत रूप म्हणजे आई होय. तिच्या छायेत आपण वाढतो, तिच्या कुशीत शिरून आपण रडतो, तिच्याच आशीर्वादानं आपण आयुष्यात उभे राहतो. ती आपली श्रद्धास्थान असते, प्रेरणास्त्रोत असते. तिच्या समाधानातच आपली इति कर्तव्यता असते आणि आपल्या सुखातच तिची कृतार्थता सामावलेली असते. आईविषयी आपल्या मनात असलेली कृतज्ञता, आदरभाव आणि प्रेम व्यक्त करण्याचा आजचा दिवस आहे. यासाठीच मी माझी आई व दैवत या दोन कविता आपल्यासमोर सादर करत आहे. या कविता शेवटपर्यंत ऐकून आमच्या या विचारांचा तारा चॅनेलला लाईक, कमेंट, शेअर व सबस्क्राईब करून आईच्या ममतेचं वंदन करावे अशी विनंती करतो. जो आज खरोखर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करून शेअर करेल तोच खरे आईच्या सेवेस पात्र राहून ऋण फेडू इच्छितात असे मानतो व माझ्या या कविता वाचनाला सुरुवात करतो. मित्र हो, माझ्या पहिल्या कवितेचं नाव आहे माझी आई. माझी आई आहे मला प्यारी, माझी आई आहे मला प्यारी, तिच्याविना अधुरी वाटते दुनिया मला सारी, तिच्याविना अधुरी वाटते दुनिया मला सारी. झेलून घाव दुःखाचे गमवून क्षण सुखाचे, झेलून घाव दुःखाचे गमवून क्षण सुखाचे, केली मोठे मला लहानाचे, केली मोठे मला लहानाचे. उपाशी पोटी राहून तळहातांचा पाळणा करून, उपाशी पोटी राहून तळहातांचा पाळणा करून, केली तिने मला सज्ञान, केली तिने मला सज्ञान, म्हणून म्हणतो तिची कीर्ती आहे महान, म्हणून म्हणतो तिची कीर्ती आहे महान.
राब राब तिनं राबलं, राब राब तिनं राबलं, माझ्यासाठी कष्ट तिनं सोसलं, माझ्यासाठी कष्ट तिनं सोसलं आणि म्हणूनच आज मी हे जग पाहिलं, आणि म्हणूनच आज मी हे जग पाहिलं. धन्यवाद. दुसऱ्या कवितेचं नाव आहे दैवत. आई हा शब्द दोन अक्षरांचाच आहे. आई हा शब्द दोन अक्षरांचाच आहे, पण आई या शब्दाने सारे जग व्यापलेलं आहे. पण आई या शब्दाने सारं जग व्यापलेलं आहे. आई म्हणजे साऱ्या सृष्टीची जननी आहे. आई म्हणजे साऱ्या सृष्टीची जननी आहे. आई माझे जन्मदाती माता आहे. आई म्हणजे जन्मदाती माता आहे. आई म्हणजे दैवत आहे. आई म्हणजे दैवत आहे. आई म्हणजे माझे सर्वस्व आहे. आई म्हणजे माझं सर्वस्व आहे. धन्यवाद. मित्रो, शेवटी पुन्हा एकदा विनंती करतो की आमच्या या चॅनेलला लाईक करून शेअर करावे, तसेच सबस्क्राईब करावे अशी विनंती करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.